असा सरीला माझा घाना माझ्या उरीला ठवा, उरीला ठवा बाई माझ्या ग उरीला ठवा. अशी चाफ्याची पाच फुलं भीमाशंकरी पाठवा, शंकरी पाठवा बाई भीमा ग शंकरी पाठवा. असा सरीला माझा गाना माझ्या सोन्याच्या हातानी, सोन्याच्या हातानी बाई माझ्या ग सोन्याच्या हातानी, सोन्याच्या हातानी बाई माझ्या ग सोन्याच्या हातानी. अशी हळद दळीली भाग्यवंताच्या जात्यानी, वंताच्या जात्यानी बाई भाग्य ग वंताच्या जात्यानी. असा सरीला माझा गाना जात्या पुढची सुटले, पुढची सुटले बाई जात्या ग पुढची सुटले. अशा नवर नवरीवरून ओव्या गाऊनी उठले, गाऊनी उठले बाई ओव्या ग गाऊनी उठले.